नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपल्या या किचनमध्ये आपण साध्या व सोप्या रेसिपी बनवतो. आज आपण बनवणार आहोत रव्याचे उकडीचे मोदक. हे मोदक फारच रुचकर होतात. आता हे मोदक बनवण्यासाठी आपल्याला साहित्य पाहूया. मोदकाची पारी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1.25 वाटी रवा, हा बारीक रवा आहे. त्याच्यानंतर 1 वाटी पाणी आणि पाव वाटी दूध आणि थोडंसं मीठ. आणि आतल्या सारणासाठी आपल्याला लागणार आहे ओलं खोबरं आणि गूळ. हे 2 वाटी ओलं खोबरं आहे आणि 2 वाटी गूळ आहे. गुळाचं प्रमाण आपल्याला आवडेल त्याप्रमाणे आपण कमी करू शकतो. हे सगळं मी एकत्र मिक्स करून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर वेलची पूड आहे, तूप आहे, जायफळ पूड आहे, खसखस आहे आणि आवडत असतील तर काजूचे तुकडे किंवा कोणतेही ड्रायफ्रूट आपण याच्यासाठी घेऊ शकतो. आता आपण कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यात घालूया आपण थोडा पाव चमचा तूप, 1 कप पाणी, पाव कप दूध. आता ह्याला छान उकळी यायला ठेवूया. रवा पाण्याला छान उकळी आलेली आहे. रव्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तो पाणी टाकूया. गॅस मी कमी केलेला आहे. आता ही उकड आपण 10 मिनिटांसाठी गॅस बंद करूया आणि 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. आपण आता सारण बनवूया. त्याच्यासाठी मी हे 1 चमचा तूप टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, 1 चमचा खसखस, इथं पण छान परतून घेऊया. त्याच्यात आपण घालूया आवडीनुसार काजूचे तुकडे, आणि त्यात आपण हे ओलं खोबरं आणि गूळ एकत्र करून घेतलं आहे, ते मिश्रण घालूया. आता हे मिश्रण आपल्याला कढई सोडेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
फार कोरडंही मिश्रण करायचं नाही आहे, नाहीतर मग मोदक कडक लागतात. आता या मिश्रणात आपण घालूया वेलची पावडर, गूळ असल्यामुळे जायफळ पावडर. हा मी काळा गूळ वापरला आहे, त्यामुळे मिश्रण काळसर दिसतंय. तुम्ही जर पिवळा गूळ वापरला तर मिश्रण पिवळसर दिसणार आहे. आता बघा, हे मिश्रण कढईत छान सोडायला लागलेलं आहे. आपलं मिश्रण आता ही उकड थोडी कोमट झाली आहे आणि आपण ती आता छानपैकी मळून घेऊन छान तिचा गोळा करूया. आता हा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि ही जी आपली नैवेद्याची मूठ असते भातवाड्याची ती घ्यायची आहे. तिने सोप्या प्रकारे कशा कळीचा मोदक करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता ह्याला आपण थोडं तूप लावून घेऊया आणि हा गोळा याच्यामध्ये टाकून अंगठ्याने दाबत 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 त्याची छानशी पारी बनवूया. आता ही आपली पारी बनवून झालेली आहे. त्याच्यातून अलगच ती काढूया. बघा कशा छान त्याच्या कळ्या पडलेल्या आहेत. त्याच्यात सारण भरून घेऊ. आपल्याला आवडेल तेवढं सारण याच्यामध्ये आपण भरायचं आहे. आणि मग हा मोदक आपण बंद करत येऊ. त्याचं असं नाक बांधून घेऊ. आता जर आपल्याला ह्या कळ्या दिसत नसतील तर चमच्याच्या कडेने हळूच असं वरच्या बाजूपर्यंत न्यायचं आहे आणि आपल्या कळ्या अशा सुंदर करायच्या आहेत. बघा कसा छान कळीदार मोदक तयार झाला आहे. आता आपण तो मोदक उकडायला ठेवूया. तर बघा, आपले तयार आहेत रव्याचे चविष्ट आणि रुचकर मोदक. आता हे मोदक दिलेल्या साहित्यामध्ये 11 मोदक व्यवस्थित होतात आणि याच्यावर तूप टाकल्यावर हे आहेत खायला तयार. माझ्या ह्या पाककृती तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.